साडीपासून बनवलेला ड्रेस आहे. तीनशे ऐंशी किंमत आहे. पाठीमागे एक बेल्ट देण्यात आलेला आहे, इथे लेस देण्यात आलेले आहेत. मकर संक्रांतीसाठी जर तुम्हाला काळ्या रंगाचे फ्रॉक तुमच्या मुलांसाठी घ्यायचे असतील तर हे असे ट्रेडिशनल कपड्यात मिळतात. पिवळ्या रंगाचा आणि हिरव्या रंगाचा असा हा फ्रॉक आहे. साडेपाचशेच्या किमतीत तुम्हाला मिळणार आहे. लहान मुलांसाठी लग्नाच्या सीझनसाठी कपडे हवे असतील तर हे खूप सुंदर आहे. धोती आणि ब्लाऊज असा हा पॅटर्न आहे. वरून खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे त्यांनी. मागून छान बेल्ट दिलेला आहे. चैन असलेला हा ड्रेस. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी केळकर रोडवर आलेली आहे, dadar च्या केळकर रोडवर आहे मी. आणि मला एक खूप सुंदर असं ट्रेडिशनल ड्रेस, लहान मुलांचं कपड्यांचं दुकान दिसलेलं आहे. आज मी तुम्हाला हेच सगळं एक्सप्लोअर करणार आहे. पण जर तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे dadar वेस्टला. dadar वेस्टला तुम्ही आलात की तुम्हाला केळकर रोडवर यायचं आहे. माझ्या राईट हँड साईडला वल्लरी साड्यांचं शॉप आहे, त्याच्या बाजूला पानेरी सुद्धा शॉप आहे. वल्लरीच्या अगदी बाजूला ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या आतमध्ये हे शॉप आहे. सुंदर असं शॉप आहे. तुम्हाला इथे कसं जायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. Roma dresses असं या शॉपचं नाव आहे. आपण आतमध्ये जाऊया आणि सुंदर कलेक्शन बघूया. चला तर मी आता Roma dresses या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत रोहित आहेत या शॉपचे ओनर. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर लहान मुलांचे कपडे तुमच्याकडे आहेत. मुळात हे जे ट्रेडिशनल कपडे आहेत ना ते मला प्रचंड आवडलेले आहेत. काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमच्याकडच्या कपड्यांची आणि काय काय मटेरियल आहे?
अ, माझ्याकडे तुम्हाला अ, माझ्याकडे तुम्हाला तीनशेपासून स्टार्ट होईल.
अच्छा.
दोन दोनशे पन्नास तीनशेपासून स्टार्ट होईल.
हम्म.
फ्रॉक कॉटन फ्रॉक्समध्ये भेटेल आणि हे कन फ्रॉक वगैरेमध्ये आहे, परक पुलका आहे आणि हे ट्रेडिशनल वगैरेमध्ये आणि प्लाझो परका पुलका आणि नऊवारी साडी वगैरे पण भेटेल.
हम्म. हम्म. ओके, तर आपण सुरुवात याच्यापासून करूया, ट्रेडिशनल ड्रेस पासून. मला हा खूप आवडलेला आहे ड्रेस लहान मुलींचा. कितीला आहे हा?
हे चारशे रुपयाला आहे. तुम्हाला न्यूबॉर्नपासून चार पाच वर्षापर्यंत भेटेल.
चारशे. हे असे फ्रॉक लहान मुलां न्यूबॉर्न पासून.
न्यूबॉर्न सगळ्यांमध्ये न्यूबॉर्नसाठी भेटेल तुम्हाला.
हो वाव. आणि ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
चार पाच कलर भेटेल.
चार पाच कलर. वाव, खूप सुंदर आहे. आणि हे चारशे रुपयाला फ्रॉक आहे. त्याचबरोबर हा पण एक फ्रॉक खूप सुंदर आहे, मला आवडला हा पण. आपण हे ठेवूया. तुम्हाला ह्या ड्रेसला ना अशी छान लेस दिलेली आहे आणि एक छान मस्त असं फूल पण दिलेलं आहे समोर. पिवळ्या रंगाचा आणि हिरव्या रंगाचा असा हा फ्रॉक आहे. साडेपाचशेच्या किमतीत तुम्हाला मिळणार आहे.
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला सहा वर्षापर्यंत भेटेल.
त्याचबरोबर सहा वर्षापर्यंत.
दोन कलर आहे त्याच्यामध्ये.
याचबरोबर मागे जर आपण बघितलं ना तर असे छान डिझायनर थोडे लहान मुलांचे कपडे आहेत. आपण हा बघूयात एक, आपण हे कपडे बघूयात. येस. त्याच्यानंतर त्या बाजूला एक खूप सुंदर स्कर्ट पोल ब्लाऊज आहे, तो पण छान आहे. हा पण खूप सुंदर असा ड्रेस आहे. आपण बघू शकतो की किती भरीव असा भरगच्च असा घागरा सेट आहे. ओढणी, दुपट्टा, ब्लाऊज आणि स्कर्ट असं तुम्हाला पूर्ण सेट मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे? आठशे पन्नास.
हे आठशे पन्नास
म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे. आणि तो एक व्हाईट कलरचा आपण बघूयात, नऊशे पन्नास. जॅकेट पण तुम्हाला मिळणार आहे या ड्रेस सोबत. क्रॉप टॉप आहे, प्लाझो पॅन्ट आहे आणि तुम्हाला जॅकेट असा हा थ्री सेटचा ड्रेस नऊशे पन्नासला मिळणार आहे.
नऊशे पन्नास, पाच ते दहा
त्याचबरोबर तो पण एक खूप सुंदर असा व्हाईट कलरचा आहे. सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे आणि लग्नासाठी तुम्हाला लहान मुलांसाठी कपडे कुठून स्वस्त मस्त रेंजमध्ये घ्यायचे असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता, कारण की तुम्हाला इथे खणात तर मिळणारच, काठापदराच्या साडीपासून बनवलेले ड्रेस सुद्धा मिळणार आहेत. तो एक पांढऱ्या रंगाचा आपण बघूया. त्याचबरोबर तुम्हाला नऊवारी जर साड्या हव्या असतील ना शिवून तर त्या सुद्धा इथे मिळतात. हा पण खूप सुंदर असा पटियाला ड्रेस आहे लहान मुलींचा. मागून आपण बघितलं तुम्हाला अशी छान चैन दिलेली आहे आणि पूर्ण असा पटियाला ड्रेस आहे. ह्याची काय प्राइस आहे?
पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास. वाव, सुंदर आहे. आणि याचबरोबर इथे खूप छान छान फ्रॉक आहेत. आपल्याला जर असे हिरवे काटापदराच्या साडीतले साडेतीनशेच्या रेंजमध्ये जर तुम्हाला फ्रॉक हवे असतील ना लहान मुलींना गिफ्ट म्हणून देण्यासाठी, तर ते तुम्हाला इथे छान असे फ्रॉक मिळणार आहेत. खूप सुंदर आहेत हे फ्रॉक, मला खूप आवडलं हे लहान मुलींच्या कपड्यांचं कलेक्शन. आपण हा एक बघूया, काठापदराच्या साडीचा साडीपासून बनवलेला ड्रेस आहे. तीनशे ऐंशी किंमत आहे. पाठीमागे एक बेल्ट देण्यात आलेला आहे, इथे लेस देण्यात आलेले आहेत आणि सुंदर लहान मुलींवर अतिशय सुंदर दिसणारे हे असे कपडे तुम्हाला या दुकानात पाहायला मिळतात.
हे सगळ्यांमध्ये तुम्हाला न्यूबॉर्न पासून नऊ आठ नऊ वर्षापर्यंत
हं. आणि मुळात ना लहान मुलांच्या अंगाला टोचू नये म्हणून त्यांनी आतमध्ये छान असं मौसूद कपड्याचा अस्तर सुद्धा देण्यात आलेला आहे. हेच तुम्ही आपण अ, इथे पण बघितलं तर इथे काहीतरी वेगळा फॅन्सी असं कलेक्शन आहे. तुम्ही तुमच्या पाठीमागे मानेला म्हणजे छान नॉट देण्यात आले, त्यामुळे तुम्ही पाठीमागे इथे ती नॉट बांधून सुंदर असा फॅन्सी फ्रॉक लहान मुलांना घालू शकता. मुळात हे सगळं कलेक्शन फॅन्सी पण आहे आणि ट्रेडिशनल सुद्धा आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर कलेक्शन तुमच्या लहान मुलांच्या अंगावर दिसतं. ह्याची किंमत साडेतीनशे रुपये, म्हणजे अगदी खिशाला परवडणाऱ्या किमतीत तुम्हाला हे सगळे कपडे मिळतात. हे सगळे फ्रॉक खूप सुंदर आहे ना. मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतसाठी जर तुम्हाला काळ्या रंगाचे फ्रॉक तुमच्या मुलांसाठी घ्यायचे असतील तर हे असे ट्रेडिशनल कपड्यात मिळतात. त्याचबरोबर जर तुम्हाला स्कर्ट आणि पोलकं ह्याच्यामध्ये काही घ्यायचं असेल तर हे खूप सुंदर आहे परकल पोलकं, आणि हे पण तुम्हाला पाचशेच्या रेंजमध्ये मिळतं. खूप सुंदर असा डिझाईन असलेला हा ड्रेस आपण हा बघू शकतो. थोडं साऊथ पॅटर्न दिसतोय आणि साऊथ पॅटर्नमध्ये सात चारशे पन्नास रुपयात तुम्हाला परकल आणि पोलकं मिळतं. खूप सुंदर कलेक्शन आहे. जर हा पॅटर्न तुम्हाला हवा असेल तर तीनशेला मिळतो. तर आपण मागे बघितलं तर खूप सुंदर अशी नॉट दिलेली आहे, इथे हुक दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्या लहान मुलांच्या अंगाला ना ते असे टोचणारे कपडे नाहीत, तुम्हाला खूप कम्फर्टेबल करतात आणि आतमध्ये छान असं अस्तर देण्यात आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे कपडे खूप कम्फर्टेबल वाटतील तुमच्या लहान मुलांना. तीनशे रुपयामध्ये अजून काय, तर तीनशे रुपयाच्या मानाने खूप सुंदर कपडे आहेत. याचबरोबर जर तुम्हाला असं काहीतरी लग्नाचा सीझन सुरू आहे, त्याच्यामुळे जर लहान मुलांसाठी लग्नाच्या सीझनसाठी कपडे हवे असतील तर हे खूप सुंदर आहे परकल पोलकं. मस्त पैठणीच्या डिझाईनमध्ये तुम्हाला हे परकल पोलकं मिळणार आहे. याची किंमत काय?
पाचशे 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 पन्नास साईज वगैरे.
पाचशे रुपये, पाचशे पाचशे पन्नासच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळतं. वाव, हा एक काहीतरी वेगळा पॅटर्न आहे, आपण बघूयात. खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. धोती आणि ब्लाऊज असा हा पॅटर्न आहे. वरून खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे त्यांनी. मागून छान बेल्ट दिलेला आहे. चैन असलेला हा ड्रेस पाचशे पन्नासला तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला नऊवारी साडीमध्ये काही घ्यायचं असेल लहान मुलींना तर रेडीमेड नऊवारी. आणि नऊवारीचे किती कलर आहेत?
त्याच्यामध्ये पण चार पाच सीझन सीझन वाईज चेंज होत राहतं.
चार पाच कलर. आणि साईज काय अवेलेबल आहे?
ते तुम्हाला पंधरा वर्षापर्यंत भेटेल.
पंधरा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी मुलींसाठी तुम्हाला इथे नऊवाऱ्या मिळणार आहेत. सातशे रुपयामध्ये तुम्हाला नऊवारी आणि ब्लाऊज मिळणार आहे, बरोबर?
छोटा साईज सातशे, मोठा साईज नऊशे.
मो-, मोठी प्राइस
नऊशे पन्नास तर अकराशे दोन डिझाईन.
नऊशे पन्नास अकराशे पर्यंत तुम्हाला हे मिळणार आहे. ही सुंदर अशी नऊवारी तुम्हाला इथे मिळणार आहे. याचबरोबर इथे पण छान अशी नऊवारी आहे. ह्याची काय प्राइस आहे?
सेम प्राईस आहे सातशे.
सातशे.
छोटी साईज सातशे रुपये.
वा. आणि तुम्हाला नऊवारी तुमच्या मुलांसाठी घ्यायची असेल तुम्ही इथून घेऊ शकता. ही नऊवारी छान धोती स्टाईलची नऊवारी आहे. त्याचबरोबर पुढे जर आपण बघितलं ना तर असे फॅन्सी ड्रेस सुद्धा आहेत. गरारा सेट आहे त्यांच्याकडे. हेच बरोबर जर तुम्हाला कॉर्डसेट हवे असतील तर कॉर्डसेट सुद्धा आहेत लहान मुलींसाठी. चारशे पन्नास किंमत आहे फक्त याची. याचबरोबर जर तुम्हाला इथे फ्रॉक हवे असतील तर त्याची फ्रॉक डिझाईन सुद्धा वेगळे वेगळे आहेत. आपण बघितलं तर फॅन्सी फ्रॉक आहेत हे सगळे. आणि, अ, तुम्ही तुमच्या मुलींसाठी अकरा वर्षाच्या मुलींसाठी पर्यंत तुम्ही इकडनं कपडे खरेदी करू शकता. खूप सुंदर फ्रॉक आहेत. हे पण आपण बघितलं जसं खणा खण कपड्यामध्ये, अ, खण कपड्यामध्ये तुम्हाला इथे फ्रॉक्स मिळणार आहेत. याचबरोबर घागरा, शरारा हे सगळे ड्रेस तुम्हाला मिळणार आहेत. याच व्यतिरिक्त तुम्हाला इथे कॉटनचे, अ, मोठ्या मुलींचे जर कुर्तेच हवे असतील, टॉप हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहे. आपण एक दोन कलेक्शन बघूया त्याचं. आपण मोठ्या मुलींचे आपण टॉप वगैरे बघू शकतो का, जे तुमच्याकडे कॉटनचे आहेत ते?
हे बघा
हं. अशामध्ये जर तुम्हाला टॉप हवे असतील, शॉर्ट कुर्ती, जयपुरी कॉटनमध्ये जर तुम्हाला शॉर्ट कुर्तीज हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. त्याचबरोबर अजून इथे काय आहे, हे पण आहेत का फुल स्लीव्स?
तेच त्याच्यामध्ये स्लीव्स, फुल स्लीव्ह भेटेल.
आपण बघू शकतो फुल स्लीव्समध्ये हे सगळे मोठ्या मुलींचे कुर्तीज तुम्हाला फुल स्लीव्समध्ये आणि शॉर्ट स्लीव्समध्ये मिळणार आहेत. हा आहे मोठा मोठा लॉंग हाताचा शॉर्ट कुर्तीज खूप सुंदर वाटतात घातल्यावर. हे कॉटनचे, जयपुरी कॉटन असल्यामुळे हा कॉटन खूप मस्त आहे. जर शॉर्टमध्ये तुम्हाला असं स्लीवलेसमध्ये काही हवं असेल तर ते सुद्धा मिळणार. ह्याची किंमत काय आहे?
त्याची दोनशे पन्नास अडीचशे असे रेंज.
दोनशे पन्नास रुपये,
छोटा हे डिफरंटवाले पॅटर्न आहे. हे अम्ब्रेला कटमध्ये दोनशेचं असेल.
दोनशे रुपये.
हां, बाकी हे सगळे एकशे वीस दीडशे असतात रेंजमध्ये.
हा एकशे वीस दीडशे रुपयाला फक्त.
विदाउट स्लीव्हवाले छोटा साईज, मीडियम साईज.
ओके, हे दोनशे रुपयाला ना?
हां,
दोनशे रुपयाला तुम्हाला हा मस्त असा कुर् टॉप मिळणार आहे. आणि याचबरोबर हा कितीला आहे?
तो दीडशे रुपयाला छोटा साईज, Medium size.
दीडशे रुपये फक्त. Wow, दीडशे रुपये, दोनशे रुपये.
नाही नाही, तो सेम प्राईसच आहे.
ओके सॉरी, हा पण तुम्हाला दोनशे रुपयाला मिळणार आहे. ही बघितली ना कुर्ती तर तुम्हाला ही एकशे वीस रुपयाला मिळणार आहे आणि ही दीडशे रुपयाला मिळणार आहे, फक्त दीडशे रुपयाला. ट्रस्ट मी, खूप सुंदर जयपुरी कॉटन आहे आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला हे सगळे कपडे मिळणार आहेत.
छोटी साईज आणि मोठी साईज दोनशे.
शॉर्ट स्लीव्ज असलेले पण कुर्तीज त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, स्लीवलेस आहेत, शॉर्ट कुर्तीज आहेत, लॉंग कुर्तीज आहेत, ते सगळं तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये ह्या दुकानात मिळणार आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे, नक्की ते व्हिजिट करा, शॉपिंग करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.